हा बापू, कशा पद्धतीने आपण या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि एकूण किती वृक्षाची लागवड आपण या ठिकाणी आज करणार आहोत?
मुरुड शहरामध्ये पाच जे प्रमुख रस्ते आहेत आपले मेन रस्ते मुरुड शहरात, त्या प्रत्येक रोडवरती आपण त्या ठिकाणी वृक्षारोपण करतो. ही झाडांची संख्या आहे 6000 आणि हे रोडला लावायचे झाले आणि रोड गावातले जे काही नागरिक आहेत त्यांचे घरं आहेत चांगले चांगले, तिथं झाडं लागू शकतात. त्या ठिकाणी जवळपास 3000 हे फळाचे झाडं रोपं आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि तो कार्यक्रम आपण 23ला ठेवलेला आहे. परंतु काय झालं की एक गाडी आपली रोपाची आलेली आहे आणि दुसरी गाडी त्या ठिकाणी पावसामुळे अतिवृष्टी चालू आहे त्या ठिकाणी. काय नाव त्या गावचं, राजमंड्री म्हणून जे गाव आहे आंध्र प्रदेशमध्ये, तिथून आपण झाडं आणतोय. ती गाडी अडकून पडल्यामुळं कदाचित एक 2-3 दिवस पुढं एखाद दिवस कार्यक्रम ढकलण्याची शक्यता आहे. तर ती तारीख तुम्हाला कळवू आम्ही. आदरणीय कलेक्टर मॅडम त्याला उपस्थित आहेत. आदरणीय आमचे नेते रमेश अप्पा कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे झाडं लावतोय. त्यांचा खास करून आग्रह आहे की तुम्ही वृक्षारोपणावरती जोर द्या. तर ह्या आदरणीय रमेश अप्पांच्या आदेशाचं पालन म्हणून या मुरुड शहरामध्ये जास्तीत जास्त आता पहिला टप्पा आहे 6000चा. भविष्यात आणखी जितके काही झाडं आपल्या छोटे छोटे ज्या गल्ल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
वृक्षारोपण आपण करणार आहे खरं आहे, परंतु त्याचं संगोपन आपण कशा पद्धतीने करणार आहोत?
ते बिहार पॅटर्नच्या धर्तीवर आता महेश रावने आपल्याला विस्तृत माहिती दिलेली आहे. बिहार पॅटर्न जो आहे ते एक MREGS मधून त्या 200 झाडाला एक कर्मचारी अशा पद्धतीनं आपण त्या झाडाचं 3 वर्षे जोपर्यंत ते वृक्षामध्ये त्याचं रूपांतर होत नाही रोपाचं, तोपर्यंत त्या वृक्षाचं आपण संगोपन करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.